तुमचं पूर्ण नाव सांगा.
भागवत नागोराव
पांचाळ.
पांचाळ.
भागवत नागोराव पांचाळ.
हो.
बरं, तुमचं?
आमचं माझं पद्मिनबाई भागवतराव पांचाळ.
खोरस.
गाव तुमचं?
खोरस.
खोरस, तालुका?
तालुका पालम.
पालम, जिल्हा परभणी.
जिल्हा परभणी.
बरं. श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना तुम्ही प्रत्यक्ष बघितलंय?
हो.
बरं. योगीराज तुमच्या घरी येत होते?
हो.
बरं, काय आठवण तुम्हाला सांगा.
हो, आठवण म्हणजे सकाळी निघायची पेंडवून, दोन माणसं घ्यायची असे बरोबर, 4ला 5ला इथे यायचे. चालत चालत आले की खाली बघायचे, मुंग्या आहेत महाराज? नाही. इकडून एक माणूस, इकडून एक माणूस. महाराज मुंग्या नाहीत? नाही. हायता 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 महाग दोन आऊड. मग त्या लोकांना उभं राहायचं. मग इकडून थोड्या अंतरानं मग पुढी वाटायला लागायची. असं करीत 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 इथं 5ला, 4:30ला, 5:30ला अशा संधीत इथं पोहोचायचे.
संध्याकाळी का?
हा, संध्याकाळी. सकाळी 9ला निघायचे. खायला काही नाही, एवढा एवढा भात खायचा बघा, बशीत मावल एवढा. ते दोन रोजगारी राहत होते, त्याने जेवायचं, पण महाराजांना असंच जेवायचं थोडंसं. चहा घ्यायचे नाही, दूध घ्यायचे नाही, काही घ्यायचे नाही, सुपारी नाही, तंबाखू नाही, काही नाही. आणि एवढीच दस्ती अशी आहे की नाही बाई यायची, अशी ही लांब आहे आणि इथं उगं अशी खवायची एका काटला फिट, नाही तर गाठ बांधायची आणि बस्तीवळी उगं असं करून बसायची. गुडघे आहेत की दस्ती, काय नाही, शर्ट नाही, टोपी नाही, पटका नाही, एवढाले एवढाले डोक्याला केस, एक रुद्राक्षाचा मणी, त्याला काळा दोरा असा बांधलेला, इतकंच. मग आल्यावर बसायचं, पाणी प्यायचं, महाराज जेवायचं. मग हो करू काहीतरी, चुलीवर करू का? नाही नाही, मज मी इथं दगड बांधतो. आमची आजी होती, माय होती.
आजीचं नाव काय?
कृष्णाबाई.
बरं, आईचं नाव तुमच्या?
अनुसयाबाई.
बरं.
मग ते त्या माणसाला म्हणायचं पाणी घेऊन ये आडावं. दोन असे माणसं, त्यांनी ते दोन घागरी पवऱ्यानं शेंदून आणायच्या, मीठ घेऊन ये, पाहिली बरं आण. आता तीन माणसाला आठवा बरं तांदूळ 3 पावशेर कमी जास्त.
पायलीवर मीठ आणायला लावायचं. इथं त्या 2 घागरी टाकायच्या, टोपल्यात घ्यायचं, टाक पाणी. महाराज आता खूपच झालं, सगळं मीठ वाहून तिथवर जायचं. आणि मग थोडं एवढं एवढं राहील की नाही, आता टाक भातामध्ये,
नीट
हं.
मग ते खायचं.
हं.
आणि संध्याकाळी मग थोडंसं बोलायचं आणि झोपायचं. त्यांना अंतर लागत नव्हतं कुठं बी अशा जागी. इथंच आता इथं झोपत होतो, बाजूवर नाही काय रे खाली.
हं.
मग तरी मग आईनं आमच्या महाराजाला सतरंजी म्हणा, काही घोंगडं पोतं काहीतरी द्यायचं, मग झोपा महाराज म्हणायचं.
हं.
अशी अवस्था होती त्याची.
हं.
आणि मनामध्ये काय शंका आली की ते ओळखीत होते
हं.
मनात.
हं.
आमचे ते पाटील होते, इकडे भेटले.
ह्या म्हणायचं
आता आम्ही सुतारी काम करणारे आमचे वडील, ते पाटील इतक्या अंतरावर भेटले, एक अर्ध्या किलोमीटर.
हं. कोणते पाटील?
गोपाळराव पाटील
आडनाव?
हेच्या खंडागळे, हेच्या वडिलाचं नाव नागोराव नाव होतं हेच्या,
खंडागळे, ते गोपाळराव खंडागळे.
ती मराठी.
दोघांची भेट झाली गावातलीच, इथं एका अर्ध्या किलोमीटर. बला आली तुमच्या घरला.
हं.
आमच्या वडिलाला कळच ना,
हं.
मला काही कळना. म्हणली बल्ला आली. अहो ते निवृत्ती महाराज पेंड्याचं. हां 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 बरं बरं. मग ती आली घरला.
हं.
आमच्या वडिलाला तिथं बघितलं, आली बल्ला घरला, आली बल्ला घरला, 4-5 वेळा.
हं. हं. हं.
त्याने म्हणलेलं आधी त्या
हा आमचे वडील म्हणले महाराज बल्ला नाही हो, तुम्ही आले की आम्हाला आनंद वाटते, बल्ला नाही. नाही नाही आली बल्ला घरला. त्या माणसानं तिथं म्हणले असं ते ओळखीत होते.
हं.
मग गावात यायचे करंडी घेऊन 5-4 किलो 8 किलो 10 किलो आंबे मागाय घेऊन यायचे कलमी या दिवसात. आणि मग कोणाला एक कलमी आंबा द्यायचा प्रसाद म्हणून. मग कोणाला 5 रुपये 10 रुपये अशी म्हणीत होती द्या म्हणून. असं मग याचेच. आता ते आमच्या घरची आई वडील सज्जन माणसं असल्यामुळे त्यांनी काही अपशब्दही बोलू द्या, त्यांना काही परत बोलत नव्हते.
आणि पैसे पैसे म्हणत होते, खापर कुठ्या म्हणायचे पैशाला,
असं होतं. खापर कुट्या म्हणायचे.
एवढ्या खापर कुठे द्या पैसे म्हणून, इतके पैसे द्या म्हणून असे.
मग सकाळ झाली, उठले सगळे महाराज. मग ते बाहेर देशाला जाऊन यायचं का संडासला म्हणा परसाकडला, त्या काळातली भाषा होती. नाही नाही जाऊन या मग. नाही इथं पत्तर ठेवते ना वतला न्हाणीमध्ये राख टाकून तिथं तुम्ही बसा, पाणी ठेवते बकेट्यात कशात. नाही नाही मग मधी
घरात.
आमची आई काही म्हणली नाही, आजी काही म्हणली नाही, वडील काही म्हणले नाही. मी चांगला 10 वर्षाचा असेल, हे 5-6 वर्षाचं आहे, मला सगळं आठवत आहे ना. बरं, मग काही कोणीच बोललं नाही. मध्ये गेले, उग मांजराच्या संडास एवढी संडास झाली,
खाण्याचं नव्हतं ना.
खायचं ना काय. मग थोड्या वेळाला बाहेर आले, पाणी घेतलं. मग आल्यावर मग महाराज बाहेर गेल्यावर आमच्या आजीनं ते दुसरं खापर आणलं, त्या खापराडं उकरलं, ते नेऊन बाहेर टाकलं, पुन्हा तिथं उकरलं सगळं, झाडलं आणि ते सारून थोडं घेतलं, मग बाहेर आले. पण आता माणूस बघा, अहो तुम्ही कसे देव राहा की महाराज राहा, काही राहा, विधीनं वागावं की. आता इथं घरात बसायचं म्हणल्यावर त्या घरचे माणसं काय म्हणतात, पण ते काय बोलले नाही. बरं तुमच्या मनास, पण ते असे शब्द त्याचे आम्ही सहन करीत होतो, म्हणून त्याला वाटतात इथंच यायचे, एवढाले लोक गावात की, पण आमच्या इथे येऊन थांबायचे.
बरं.
एक.